नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अनधिकृतपणे बांधकामामधील सदनिकांच्या नोंदणीवर बंदी असतानाही अनधिकृत नोंदणी सुरूच. शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दिपेश म्हात्रे यांनी घेतली पोलीस उपायुक्तांची भेट. संबंधितांवर कारवाई करण्याची केली मागणी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील अनधिकृत इमारतींचा विषय गाजत असताना देखील या अनधिकृत इमारतींचे रजिस्ट्रेशन होत
असल्याचा धक्कादायक खुलासा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दिपेश म्हात्रे यांनी केला. या संदर्भात दिपेश म्हात्रे यांनी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांची भेट घेत निवेदन देऊन संबंधितांवर कारवाईची मागणी केली. यावेळी कल्याण जिल्हा संघटक तात्या माने, शहर प्रमुख सचिन बासरे, अभिजित सावंत, प्रकाश तेलगोटे आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामे उभी राहत असून यामुळे शासनाचा व नागरिकांचा मोठा आर्थिक तसेच कायदेशीर फसवणुकीचा प्रश्न निर्माण झाला आहे. तलाठी, तहसीलदार व जिल्हाधिकारी यांच्या खोट्या सह्या व शिक्क्यांचा वापर करून बनावट परवानग्या तयार करण्यात आल्याचे उघड झाले होते. यामुळे शासनाची दिशाभूल झाल्याने शासनामार्फत दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांमधील सदनिकांच्या नोंदणीवर बंदी घातली होती. परंतु ही बंदी असतानाही काही भ्रष्ट अधिकारी मोठ्या प्रमाणावर लाच स्वीकारून अनधिकृत बांधकामामधील सदनिकांची नोंदणी करत असल्याचा आरोप दिपेश म्हात्रे यांनी केला आहे. या प्रकारामुळे शासनाची दिशाभूल होऊन नागरिकांची फसवणूक होत आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची व कायदेशीर कारवाई करावी, तसेच सर्व अनधिकृत नोंदण्या त्वरित रद्द करून भविष्यात अशा प्रकारची फसवणूक होणार नाही यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी दिपेश म्हात्रे यांनी केली आहे.
कारण काय निवेदन तुम्ही दिले?
अ, जे पासष्ट बिल्डिंगचं प्रकरण डोंबिवलीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे, या प्रकरणाच्या मागचे जे आका आहेत त्या आकांना शोधण्यासाठी निवेदन आज आम्ही डी सी पी साहेबांना दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की कोर्टाचा निकाल आल्यानंतर या इमारती अनधिकृत असल्याचा कोर्टाचा निकाल आल्याच्या नंतर देखील या फ्लॅटचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि त्याचे पुरावे आज आम्ही डी सी पी साहेबांसमोर सादर केलेले आहेत आणि याची सखोल चौकशी व्हावी आणि जे आरोपी असतील त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करावे आणि त्यांना जेलमध्ये टाकावं अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. कारण एवढी मोठी या साडेतीन चार हजार परिवारांची फसवणूक झाल्यानंतर देखील आज देखील लोकांची फसवणूक सुरू आहे.
फेब्रुवारी आणि जानेवारीमध्ये देखील काही अन अनधिकृत बांधकामांचे रजिस्ट्रेशन झालेत असा आमचा आरोप डी सी पी साहेबांकडे आम्ही केलेला आहे. डी सी पी साहेबांनी त्याची तपासणी तपास करण्याचं आश्वासन आम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे. म्हणजे ऑलरेडी लोकांची फसवणूक झाली आणि आज देखील ती फसवणूक सुरू आहे. याच्या मागे गँग्स ऑफ डोंबिवली जे पेपर बनवणारे जे मोठे स्कॅमर आहेत ते देखील आहेत, त्यांचा तपास डी सी पी साहेबांनी करावा आणि याच्यासाठी पोलीस आयुक्तांची देखील आम्ही भेट घेणार आहे.
काही लोकांची
एफ I आरमध्ये मी ज्या परवा दिलेल्या एफ I आरमध्ये जी लोकांची नावं आहेत तीच लोकं या सगळ्या रजिस्ट्रेशनच्या घोटाळ्यामागे आहेत. आज देखील रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये अनधिकृत पेपर, अनधिकृत बिल्डिंग, अधिकृत बिल्डिंगचे खोटे पेपर लावून अनधिकृत बिल्डिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. लोकांना फसवण्याचं काम सुरू आहे. एक एक रजिस्ट्रेशनसाठी तीन तीन साडेतीन तीन लाख रुपये घेतले जात आहेत आणि याच्यामागे कोण आहे याचा तपास डी सी पी साहेबांनी करावा, याच्यासाठी एस आय टी नेमावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
सोनारपाडा येथील काही अंगावर एक इमारत उभी आहे, त्याचे रजिस्ट्रेशन देखील झाले असं
माझ्याकडे जे पुरावे आहेत आज मी डी सी पी साहेबांना ते सादर केलेले आहेत. त्या पुराव्यामध्ये स्पष्ट दिसतंय की तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अनधिकृत बांधकामांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्याचे पुरावे मी डी सी पी साहेबांना दिलेत. आणि जी साई गॅलेक्सी बिल्डिंग आज महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे, कोर्टाचा निकाल आल्यानंतर साई गॅलेक्सी इमारतीमधील एक फ्लॅटचं देखील रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्याचे पुरावे देखील आम्ही डी सी पी साहेबांना दिलेले आहेत. तर हे जे रजिस्ट्रेशनचं मोठं स्कॅम लोकांबरोबर सुरू आहे याची तपासणी डी सी पी साहेबांनी करावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.